नमस्कार, मी Deendayal Vaidya. गेल्या काही भागांमध्ये आपण राग या भावनेविषयी बोललो. आज नव्या विषयाची सुरुवात मी चिंत्रम खानोलकर अर्थात आरती प्रभू यांच्या कवितेनं करतोय. ही निकामी आढ्यता का, दाद द्या अन शुद्ध व्हा. सूर आम्ही चोरितो का, चोरिता का वाहवा. मैफिलीची साथ आम्हा दैवयोगे लाभली, न्या तुम्ही गाणे घराला फूल किंवा पाकळी. दाद देणे गाण्याहून आहे दुर्घट, गुंफणे गजरे दवाचे आणि वायूचे घट. नम्र व्हा अन सूर जाणा जीव घेणा रंग हा, साजरा उधळून आयु हो करावा संग हा. चांदणे पाण्यातले की वेचिता येईलही, आणि काळोखात पारा ये धरू चिमटीतही. ना परंतु सूर कोणा लाविता ये दीपसा, सूर नोहे तीरकंठी लागलेला शापसा. आरती प्रभूंची कविता म्हणजे मला माझ्यातील आढ्यतेला त्यांनी दिलेली चपराक वाटते. एखादं दर्जेदार लेखन, एखादं गाणं, एखादा उत्तम सिनेमा, एखाद्याची उत्तम लिहिलेली पोस्ट वाचली आणि ती मला आवडली तरी तिला दाद द्यावीशी मला का वाटत नाही? माझ्यातील ही आढ्यता, ही प्रौढी, हा ताठा, अहंकार आज अचानक तर तयार झालेला नाही आहे. यांना मीच तर खतपाणी घालून वाढवलंय. उत्स्फूर्तपणे वाह वा म्हणायला, कौतुकाची टाळी द्यायला, प्रशंसेचा एखादा शब्द टाईप करायला किंवा काहीच कष्ट न पडणारा एखादा लाईक द्यायला मी माझा हात आखडता का घेतो? गंमत अशी आहे की हाच मी ज्यांना माझी दाद, मी दाद दिली काय किंवा न दिली काय याने काहीच फरक पडत नाही, त्यांना मात्र भरभरून दाद देतो. किंवा जिथे मी दाद दिल्याबद्दल माझी वाहवा होणार असेल तिथेही मी दाद देतो. पण माझ्या जवळच्या माणसाला माझ्या प्रशंसेच्या एका शब्दानं ऊर्जा मिळत असेल तिथं मात्र मी मौन बाळगतो. अशा वेळी माझ्या मनामध्ये नेमकं काय घडत असतं?
खरं तर या सगळ्या व्यक्ती माझ्या जवळच्या असतात. अगदी कुटुंबातले असतात, जवळचे मित्र असतात, परिचित असतात, माझ्या परिघातले असतात. या व्यक्तींविषयी माझ्या मनामध्ये, त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये मी तुलना तर करत नाही स्वतःशी. त्यांच्याशी माझी कुठली स्पर्धा आहे का? की त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये असूयेचं एक बीज अंकुरलंय? ईर्ष्या तर वाटत नाही मला त्यांच्याविषयी? की मी लाईक केल्यामुळे, मी कौतुक केल्यामुळे तो पुढे जाईल अशी भीती मला वाटते. किंवा असं तर नाही आहे ना की जे मी करतो तेच दाद देण्यायोग्य असतं असा समज मी करून घेतलाय. आरती प्रभूंचं दाद द्या अन शुद्ध व्हा याला जरी गाण्याचा, कलेचा संदर्भ जरी असेल ना, तरी मला ते आपल्या मानसिक अवस्थेवरचं गंभीर भाष्य वाटतं. दाद दिल्यानं मन शुद्ध होतं असं असताना दाद न देण्याचा अट्टहास मनानं का करावा? तुम्हाला काय वाटतं?